नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की शेवंतीचं जे रोप आहे, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हे शेवंतीचं जे रोप आहे, या शेवंतीच्या रोपाला इतकी फुलं आलेली आहेत. साधारणतः 25 ते 30 फुलं एका रोपाला आलेली आहेत. तर याचं रहस्य काय, एवढी फुलं ह्या रोपाला कशामुळं आली, त्याचे काय टॉप सिक्रेट आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर जरूर लाईक करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी एक कुंडी आहे, साधारणतः 6 इंच मापाची ही कुंडी आहे. या 6 इंच मापाच्या कुंडीमध्ये या रोपाला लावलेलं आहे, तरीसुद्धा एवढी फुलं आहेत. तर सर्वात पहिला सिक्रेट म्हणजे या ठिकाणी जी माती वापरलेली आहे ती माती जी आहे ती पाण्याचा निचरा होणारी माती आहे आणि त्या मातीमध्ये 30 ते 40% प्रमाणामध्ये शेणखत वापरलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या रोपाला खूप छान अशी फुलं आलेली आहेत. हे आहे पहिलं सिक्रेट. त्यानंतर दुसरं सिक्रेट जर बघायचं म्हणलं तर हे रोप या ठिकाणी लावल्यानंतर या रोपाला साधारणतः 7 ते 8 इंच वाढल्यानंतर याचा शेंडा या ठिकाणी कट केलेला आहे. शेंडा कट केल्यामुळे याला भरपूर ब्रँचेस तयार झालेले आहेत, त्यामुळे याला भरपूर फुलं आलेले आहेत. त्यानंतर तिसरं सिक्रेट याच्यानंतर आपण बघूया. तिसरं सिक्रेट म्हणजे या झाडाला पाणी जे आहे तर मुबलक प्रमाणामध्ये दिलेलं आहे. जेवढी या झाडाला पाण्याची गरज असते तेवढंच पाणी याला दिलेलं आहे. याला जास्त पण पाणी दिलेलं नाही आणि कमी पण दिलेलं नाही. जेवढं पाणी पाहिजे तेवढंच याला दिलेलं आहे. हे आहे. त्यानंतर 4 नंबरचं सिक्रेट म्हणजे खताचा डोस. साधारणतः प्रत्येक 15 दिवसाच्या गॅपनंतर ह्या रोपांना खताचा डोस या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये DAP 1846 हे खत या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि पाचवा सिक्रेट म्हणजे ह्या रोपाला उन्हाचं जे आहे तर ऊन याला चांगल्या प्रमाणामध्ये देण्यात आलेलं आहे. साधारणतः 1 ते 2 किंवा 3 तासापर्यंत एका दिवसामध्ये याला उन्हाची गरज असते. एवढ्या प्रमाणामध्ये जर ऊन मिळालं तर याला काय होतं की याच्यावर कुठल्याही प्रकारचा रोगाचा प्रादुर्भाव होत नाही आणि फुले येण्यास मदतसुद्धा होते. तर अशा प्रकारे हे 5 टॉप सिक्रेट होते जे आपण शेवंतीसाठी अप्लाय करू शकतो, फॉलो करू शकतो. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये शेवंतीचं रोप लावलेलं असेल तर हे secrets तुम्ही जरूर फॉलो करा. तुमच्या शेवंतीच्या रोपाला अशा पद्धतीने छान आणि टवटवीत भरपूर प्रमाणामध्ये फुलं येतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.